Hello everyone, welcome back. मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींवर बोलू काही या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हालाही सुंदर दिसायचंय पण मेकअप करायचा नाहीये, तुम्हालाही व्यवस्थित आणि टापटीप दिसायचंय पण जास्त तयार व्हायचं नाही, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आजचा एपिसोड नंबर आहे चार आणि आजचा विषय आहे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त तयार न होता टापटीप कसं दिसायचं. हा व्हिडिओ अशा स्त्रियांसाठी आहे की ज्या होममेकर्स आहेत किंवा ज्यांचा जास्तीत जास्त वेळ हा घरामध्ये जातो आणि ज्यांना बाहेर जाण्याच्या संधी फार क्वचित मिळतात, फार कमी कारण असतात त्यांच्याकडे बाहेर जाण्यासाठी आणि अशा वेळेस त्यांना लक्षात येत नाही, त्या गोंधळून जातात की अरे बापरे, आता मी काय घालू, आता मी कशी तयार होऊ. आणि शेवटी असा विचार करून करून तीच साडी, तोच ड्रेस रिपीट रिपीट घालून त्या तशाच बाहेर निघून जातात. तिथे जाऊन दुसऱ्यांकडे बघून त्यांना असं वाटतं की अरे ती किती सुंदर दिसते, यांना कसं एवढं तयार व्हायला वेळ भेटतो, अरे यार मी ती साडी नेसली असती तर जास्त छान दिसली असते, मी अरे हा नाही तो ड्रेस घालायला हवा होता. हे असे सगळे प्रश्न ना आपल्याला नंतर तिथे जाऊन पडतात. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. Let's get started. तर नंबर वन आहे वेल पिनअप साडी. जर तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये साड्या नेसत असाल किंवा तुम्हाला साडी नेसायला आवडत असेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये कम्फर्ट फील होत असेल तर जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा ती साडी जी आहे घातलेली आपण तर ती वेल पिन केलेली असली पाहिजे. म्हणजे जिथल्या तिथे त्याला व्यवस्थित ती पिन केलेली असली ना तर साडी खूप सुंदर दिसतं. काय ते फॅशन निघाल्यासारखं निघालं होतं की इथे एक पिन, इथे एक पिन आणि इथे एक पिन असा चौकोन पदर घेतल्यासारखं करायचं, पण ती फॅशन आता गेलेली आहे. असा त्रिकोणी पडलेला पदर कधी पण छान दिसतो चौकोनी पदरापेक्षा. आणि त्या पिन केलेल्या साडीसोबत योग्य प्रकारचं फिटिंगचं ब्लाऊज पाहिजे तुमच्या साडीसोबत जाणारं. आजकाल खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज निघालेले आहेत. म्हणजे असं काही फॅशनेबल खूप करायला जायचं नाही, पण छोटे छोटे चेंजेस असतात की इतक्या स्लीवचं तुम्ही ब्लाऊज जर शिवत असाल तर खालून एक वेगळी लेस लावलेली आहे किंवा इथूनच थोडासा फुगा आलेला आहे. साडी जरी खूप साधी असेल, सिंथेटिकची साधी साडी जरी असेल तरी ब्लाऊजमध्ये थोडासा वेगळेपणा काहीतरी केला. इथे ते त्रिकोणवाले येतात, षटकोनवाले येतात, चौकोन येतात, आपल्या दंडांवरती ते बाहीला खूप सुंदर असे ब्लाऊज दिसतात आणि त्या ब्लाऊजमुळे खरं तर साडीचं महत्त्व वाढतं आणि ती साडी आपोआपच सुंदर दिसायला लागते. त्याच्यामुळे ना वेल फिटिंगचा छान ब्लाऊज घालायचा आहे आणि तुम्ही त्याच्यावर किती साधी साडी जर वेल पिन करून नेसली तर ती छानच दिसते आणि तुम्ही टाप. नंबर दोन आहे हेअरस्टाईल. तर काय होतं ना, कित्येकदा आपण तसेच केस न विंचरता कसे तरी बांधतो, पटकन गडबडीमध्ये क्लचर लावून टाकलंय किंवा एक पिन लावून टाकली आहे किंवा रबर तसंच बांधलेलं आहे आणि तसंच निघतो बाहेर. केस विंचरून सुद्धा जात नाहीत, म्हणजे इतका काय कंटाळा. बाहेर जाताना पाच मिनिटं जास्त लागतील, एक्स्ट्रा लागतील, पण केस विंचरायचे छान, त्याची वेणी असेल किंवा एक पोनी असेल किंवा हाफ क्लचर जरी तुम्हाला लावायचं असेल तरी ते केस छान खाली विंचरलेले असले, जर विंचरलेले नसतील, जर विस्कटलेले असतील किंवा असे गुंतागुंत झालेली असेल, तुमच्या केसांच्या मध्ये गुंता असेल तर ते तुम्ही किती कॉम्प्लिकेटेड आहात असं ते कॉम्प्लिकेटेड कॅरेक्टर दाखवतो दाखवतात ते केस तुमचं. आहे वेल फिटेड ड्रेस. म्हणजे काय की तुम्ही साडीचं झालं, आता ज्या कोणी ड्रेसेस घालत असतील किंवा साडी घालणारे पण ड्रेस घालतात, सो जेव्हा तुम्ही एखादा ड्रेस घालता ना, तर तो तुमच्या फिटिंगचा असला पाहिजे. असं काहीतरी गबाळासारखं ढगळ ढगळ ढिलं ढिलं घातलंय किंवा खूप टाईट फिटिंगचा ड्रेस घातलाय, कशाला असं काही अवघड करायला जायचं नाही. आपल्या फिटिंगचा योग्य मापात असलेला ड्रेस जेव्हा तुम्ही घालता ना, तेव्हा तो तुम्हाला सूट होतो आणि तो साधा जरी असला तरी तुम्ही खूप टिप टापटीप येस टापटीप दिसता आणि सुंदर दिसता. लेडीजसाठी, बायकांसाठी, स्त्रियांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची पर्स. नंबर चार आहे पर्स. पर्सचं काय माहिती का इश्यू नाही, आपल्याकडे एकच पर्स असावी, छान असावी, पण ती टाईट असावी. टाईट म्हणजे काय की तुम्ही जर अशी ती ठेवली ना टेबलवर तर ती अशी मरगळून पडली नाही पाहिजे, ती तशीच टाईट था टाईट थांबली पाहिजे. अशी पर्सला त्याचा त्याचा शेप असतो आणि तो शेप त्यांनी होल्ड केला पाहिजे. तुमच्याही पर्समध्ये मला माहिती आहे खूप खजिना आहे, ती एक गुहा आहे आणि त्याच्यामध्ये काही सापडू शकतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक मोठी भली पर्स लागते किंवा छोटी पर्स असली लेडीची तरी त्याच्यात काही सापडू शकतं. पर्स लहान मोठ्याचा नाही आहे, पर्स पर्स असते, त्याच्यामध्ये काही सापडू शकतं. पण पर्स अशी असली पाहिजे की तिने तिचा शेप होल्ड केला पाहिजे, तिने ती तिच्या आकारात बसली. नंबर पाच आहे चपला, फुटवेअर. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, म्हणजे जी होममेकर आहे ना, की असं कुठे ना कुठेतरी हे ठरलेलं वाक्य आहे की पायाकडे कोण बघणार आहे आणि असं म्हणून सरळ स्लीपर घालून बाहेर निघतात. म्हणजे तुमचं बाकीच्यांच्या पायाकडे लक्ष नाही याचा अर्थ असा नाही की बाकीच्यांचं तुमच्या पायाकडे लक्ष नाही, असं नसतं. तुम्ही ज्या पद्धतीचा पोशाख घातलाय त्याला सूट होणारी चप्पल घालायला पाहिजे कधीही. आणि चप्पल ना त्याला थोडीशी जरी हिल असली ना, अर्ध्या इंचाची एक इंचाची जरी हिल, तर खूप छान लुक येतो. कारण तुम्ही थोडेसे दिसता, एक तर तुमची उंची जास्त दिसते, खूप आतून कॉन्फिडंट असल्याचं समोरच्याला वाटतं. हेच होते आजचे आपले पाच मुद्दे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा हा व्हिडिओ. लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.